स्वतःच्याच विचारात असताना नाना बाईकवर बसला. डॉल्बीमुळे सगळं दणदण करत होतं. रुद्र कानावर हात ठेवून आंब्याखालच्या खाटेवर बसलेला. पहिल्या वरातीत तो आणि गौरी किती नाचलेले आणि बाकीचे एका बाजूला आणि नवरा नवरी एका बाजूला. तेव्हा काय रंग चढलेला वरातीला. तेव्हा तो नुकताच कामाला लागलेला, त्यामुळे व्हिडिओ कॅसेट काढायला जमलं नव्हतं. पण ती वरातीची व्हिडिओ मनाच्या मेंदूमध्ये जशीच्या तशी होती. दोघेही एकमेकांकडे पाहून मनमोकळेपणाने हसत आणि नाचत होते. आयुष्याचा तो क्षण एन्जॉय करत होते. सगळं कसं सोपं असतं, सगळं कसं लगेच मिळतं. फक्त आपण प्रयत्न करायचे. आयुष्य जगलं पाहिजे आणि ते भरभरून जगायचं, हीच विचारसरणी त्यावेळी त्या तेवीस वर्षाच्या मुलाची होती. आयुष्याचे चटके, उतार चढाव त्यावेळी त्यांनी पाहिलेच कुठे होते. प्रेम केलं आणि विनाअडथळा लग्न झालं. त्यामुळे आता फक्त प्रेम आणि प्रेम एवढंच उरणार आणि सुखाचा संसार करणार, असेच विचार त्या अल्लड जीवांचे होते. गौरीसोबतचे ते क्षण आठवून रुद्राच्या चेहऱ्यावर हसू आलं. तिच्या आठवणीने डोळ्यात पाणी आलं. त्याला तो क्षण पुन्हा जगायचा होता. त्याला ती हसरी आठवण कोणाबरोबर तरी शेअर करायची होती. पण आसपास कोणीच नव्हतं आणि त्याला माहिती होतं, गौरीच्या आठवणी तो कोणासोबतच शेअर करू शकत नाही. कुठेतरी त्याच्या मनावर दबाव आला. डोळ्यात पुन्हा पाणी आलं. तो कडक तो तडक उठून मंगीकडे निघाला. जाताना त्याने नानाला पाहिलं. तो बाईक स्टार्ट करत होता, पण होत नव्हती. तो थोडासा घोगऱ्या आवाजात बोलला, त्यांना आधी डॉल्बी बंद करायला सांग. नाना बाईक किक मारतच बोलला, ही गाडी तर चालू होऊ दे आधी, मग इथूनच जाईन ना. रुद्र झपाझप पावले टाकत खाली आला. गाडीचं हँडल पकडलं आणि जोरात किक मारली. गाडी स्टार्ट झाली. स्वतःकडे लक्ष द्यायला नको, मुलींसाठी फक्त बॉडी बनवायची. रुद्र कुरकुरला, पुन्हा वर गेला. नाना थोडासा हसला. रुद्र एकदम बरोबर बोललेला. नानाने खास मैनावर इम्प्रेशन पाडण्यासाठी तालुक्याला जिम लावलेली. दोन दिवसातून जाणं होत होतं, पण बऱ्यापैकी तो इतरांपेक्षा उठून दिसत होता. त्याचं शरीर भरत चाललं होतं, पण तो रुद्रसमोर फिकाच होता.
रुद्रचं कसलेलं शरीर, घामाच्या धारांनी अंघोळ करून सुद्धा रुद्र कधी बसला नाही, थकला नाही. गौरी घरात नाही तर लवकर येणं नाही. फक्त यासाठी दहा वर्ष झाली तो धावतोय आणि फक्त धावतोय. नाना निघून गेला आणि रुद्र घराच्या शेजारी गोठ्यात बांधलेल्या मंगीजवळ आला. तो आल्यावर मंगी उठून उभी राहिली. त्याने तिच्यापुढे शेजारी उभी केलेली कडव्याची पेंढी आणून टाकली आणि पुढ्यातच बसला. मोकळ्या जागेत गोठा होता आणि अजून सगळे जागेच होते. त्यामुळे लाईट चालूच होती. पुरेसा प्रकाश असला तरी सुद्धा तो इथे एकटाच होता आणि सोबतीला त्यांची मंगी. रुद्र मंगीच्या चेहऱ्यावर प्रेमाने हात फिरवत तिच्याकडे पाहत होता. पाहता पाहता त्याचे डोळे भरून आले. आवडतं खाद्य समोर टाकून सुद्धा त्या मुक्या जनावराने एका काडीला सुद्धा स्पर्श केला नाही. मंगी टकटक रुद्रकडे पाहत होती. तिला त्याच्या भावना कळत होत्या का त्याचं प्रेम हवं होतं माहीत नाही. रुद्र मंगीसमोर मनातल्या कप्पा उघडत जड स्वरात बोलला, मंगी, आज खूप त्रास झाला. ज्या गोष्टींपासून मी आजवर पळत होतो ती गोष्ट घडली. आज माझं लग्न झालं पुन्हा. मंगी त्याच्याकडे एकटक बघत होती. त्याच्या डोळ्यातून पाणी गालावर ओघळलं. तो मंगीच्या चेहऱ्यावरून हात फिरवत गहिवरल्या स्वरात बोलला, लग्न कोर्ट मॅरेज करायचं होतं. तशी मी मनाची तयारी सुद्धा केलेली. पण पण सगळ्यांनी आमचं लग्न पुन्हा लावलं, तेही विधिवत. तुला सांगतो मंगी, प्रत्येक क्षणी मला गौरीची आठवण येत होती. प्रत्येक क्षणी ती माझ्या नजरेसमोर होती. तिच्या आठवणी मनाच्या कप्प्यात तशाच सांभाळत काळजावर दगड ठेवून मी पुन्हा तेच विधी करत राहिलो ग. त्याच्या गळ्यात मंगळ त्यांच्या गळ्यात मंगळसूत्र घालताना माझे हात थरथरले. पुन्हा सगळं तेच तेच करणं सोपं नसतं अगं. त्याचं कोणीतरी ऐकून घेतंय आणि तो कोणासोबत तरी मनमोकळेपणाने गौरीबद्दल बोलू शकतो, हेच त्याच्यासाठी खूप होतं. मंगी त्याच्याकडे बघत होती आणि अचानक तिच्या डोळ्यातून पाणी आलं. रुद्रने तिचे डोळे पुसले आणि गहिवरल्या स्वरात बोलला, रडू नकोस. आरुषला आई मिळाली आणि त्या खरंच चांगल्या आहेत ग. आरुषला आपल्या आईचं प्रेम, तिची माया भरभरून देतील. तू तू खाऊन घे ना. असं बोलतच रुद्र उठला. तिला थोडं गोंजारलं आणि बाजूला जाऊन उभा राहिला.
मंगी मान सरळ करून त्याच्याकडेच बघत होती. रुद्रने डोळे पुसत तिच्याकडे पाहिलं आणि थोडासा हसला. अगं बाई, मी नाही रडत, तू खा. दोन जीवाची ना तू, काळजी घे बाई, बेकार असतं ग ते. असं बोलताना त्याला गौरीची आठवण आली. तिच्या लेबर पेनमध्ये तो तिच्या सोबत नव्हता याचं त्याला शल्य त्याच्या मनात कायमच राहील. तो पुन्हा मंगीच्या जवळ आला. प्रेमाने तिला गोंजारलं. पुन्हा तिच्या लांबसडक रुंद पोटावरून प्रेमाने हात फिरवला. बोलताना पुन्हा त्याच्या डोळ्यात पाणी आलं आणि आवाज कातर झाला. तुझी डिलिव्हरी सुखरूप होईल. मी स्वतः जातीनं हजर राहीन. तू नको काळजी करू. मी तुला काहीच होऊ देणार नाही. बेकार असतं ते. पण मी स्वतः असेन, डॉक्टर असतील, मी प्रत्येक क्षणी तुझ्या सोबत असेन. दुखऱ्या आठवणी जाग्या झाल्यामुळे रुद्रला भरून आलं. तिच्या पाठीवर डोकं ठेवून तो रडू लागला. मंगी मान वाकडी करून तिच्या धन्याकडे बघत हळू आवाजात वाह वाह करत होती. जणू काही ती बोलत होती, तू रडू नको, तू रडू नको. घरात नंदाईचा आरडाओरडा चालू होता. ए पोरींनो, आवरा आवरा की पटापटा, फिदी फिदी कमी करा, वरात चालू होईल आता. ओळीनं समोरासमोर जेवायला बसलेल्या पोरींनी नंदाईला शौर्य नंदाई शौर्यला भरवत ओरडत होती. त्या पोरी काहीतरी बोलत होत्या आणि एकदम जोराने खो खो हसत होत्या. नंदाईने दम दिल्यावर आणि वरातीचा उत्सुकता असल्यामुळे एकमेकींना खुणवा खुणव करून सगळ्यांनी चार घास पोटात ढकलले आणि हातावर पाणी ओतून बाहेर अंगणातल्या मांडवात पळाल्या. मगाशी नंदाईने शौर्याला सगळं घर आतून बाहेर दाखवलेलं. आता त्याला भरवत तिने कौतुकाने विचारलं, शौर्या, आवडलं का घर तुझं? तोंडाला लागलेला भाताचा शीत पुसत शौर्याने हसत मान हलवली. त्याच्या डोक्यावर टपली मारत नंदाई हसत बोलली, ए शौर्या, तुझ्या आईवानी सारखी मान हा नाही हलवायची. आपण नाही आपण काय गुरु हाय वय? देवानं तोंड दिलंय तर तोंडानं बोलायचं. अरे माझं नातू हायस तू, बिनधास्त बोलायचं, भ्यायचं नाही. नंदाई शौर्यला आवडली. शौर्य भात सगळं शेजारी असणाऱ्या मांजरीकडे बोट दाखवत बोलला, बिल्ली है ना बिल्ली, बिल्ली आवडती मला. मनू मनू नाव आहे तिचं, नावानं हाक मारायची तिला. बिल्ली फिल्ली तसलं काय बी नाही बोलायचं, नाहीतर ती बघून बघून घेईल आणि चावल. त्याला भरवतच नंदाईने स्वयंपाकघरात मामींना विचारलं, अगं माप ओलांडायची तयारी झालं ना? रुद्र लय उशीर ताटकळत बसणार नाही बाहेर. दिवसभर दमलंय लेकरू, माप ओलांडू दे आणि लगेच घरात येऊ दे त्यांना. पण ते ढुमाकुणं वाजवायचं बंद का झालं? मध्येच मावशींना प्रश्न पडला. मामा घासावर घास चढवत बोलले, मगाशी रुद्रनं बंद करायला सांगितलं. वरात करायच्या टायमिंगला आपण करू चालू. चला चला, आवरा बेगिना. नंदाई घाई करत बोलली आणि पदराने हात पुसत शौर्यला घेऊनच बाहेर जात बोलली, लक्ष्मी येणार आहे घरात. घर कसं चकाचक दिसू दे. सरे सगळे जिथल्या तिथं केल्याशिवाय तू इकडं फिरकू बी नग. मी सगळं करून येते अक्का, तुम्ही जावा. मामी सगळ्यांच्या पत्रावळ्या उचलत बोलल्या. ओवी रमाईच्या घरात अवघडून खाटेवर बसलेली. त्याच खाटेवर लहान, मोठ्या, मध्यम वयाच्या सगळ्या आसपासच्या मुली दाटीवाटीने बसलेल्या. दोघी तिघी आपसातच बोलून हसत होत्या तर वयात येणाऱ्या मुली आपण मोठे आणि किती शहाणे झालोत हे दाखविण्यासाठी तिच्यासोबत बोलत होत्या. बोलत म्हणजे फक्त तिला ऐकवत होत्या. त्यांच्यामध्येच ज्ञान पाजळण्याची चढाओढ लागलेली. आमच्याकडे हे असतं, आमच्याकडे ते असतं, माझी ही सिरीज फेवरेट आहे, मला हे करायला येतं, मी हा क्लास लावलाय, माझे पुण्याला हे आहेत, मुंबईचं मला हे माहिती. त्यांची बडबड ऐकण्यात ओवीला काडीचाही रस नव्हता. तिची नजर सारखी दरवाजावर जात होती. कदाचित रुद्रसाठी एक आरुष सोडला तर त्या गर्दीत ती एकटीच होती. मधूनच भिंतीला टेकून बसलेली रमाई तिच्याशी बोलत होती. आणि सासू बोलल्यावर आपण सुद्धा बोलायलाच पाहिजे अशी सवयच लागलेली सारिका लगेच काम करता करता स्वयंपाकघरातून बाहेर डोकावत काहीतरी बोलून लगेच घरात जात होती. रुद्रचा सगळा गोतावळा अंगणात तयार होता. मामासुद्धा खाली जातच होते. इतक्यात अचानक एक जीप आली. ही कुठली पाहुणी म्हणायची? असं म्हणेपर्यंत गाडीतून सारंग, सुरेखाताई, रेश्मा तिच्या लहान बाळासोबत खाली उतरली आणि सोबतच आठ दहा उत्साही मुलं देखील उतरली. पाहुणं, ही पोरं कुठली? मामांनी हसत विचारलं. गावातली मुलं आहेत. ओवीची वरात आहे हे कळल्यावर येण्याचा हट्ट धरला.